GMC Chhatrapati Sambhajinagar government medical college Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया चतुर्थ श्रेणीतील वर्ग 4 संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रियेचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता, या अंतर्गत प्रत्येक पदासाठीची परीक्षा 25 ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि त्यासाठीचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. Exam schedule for government medical college Chhatrapati Sambhajinagar recruitment exam 2025 साठीचं पाहू शकता. 25 ऑगस्ट 2025 रोजी पहिल्या 3 सत्रांमध्ये पोस्ट नेम आहे class 4 servant for hospital, class 4 servant for hospital, त्याचबरोबर गार्डनर या पदासाठीची. तिसऱ्या शिफ्टमध्ये तिसऱ्या सत्रामध्ये क्लास 4 सर्वंट ड्रेसर हॉस्पिटलसाठीची. यानंतर पाहू शकता 26 ऑगस्टला लॅबोरेटरी अटेंडंट, त्याच्यानंतर क्लास 4 सर्वंट बार्बर गार्डनर, त्याच्यानंतर पाहू शकता नॅनी आहे, त्याच्यानंतर पाणके आहे आणि बॉयलर चालक इत्यादी पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठी पाहू शकता 25, 26 आणि 28 या 3 दिवसांमध्ये ही भरती प्रक्रिया घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीने GMC Chhatrapati Sambhajinagar government medical college Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत वर्ग 4 संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात देण्यात आली होती. या परीक्षेचे वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. या पद्धतीने आहे. या भरती परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे हे अधिकृत संकेतस्थळावर लवकरच अपडेट केले जाईल. परीक्षेच्या 7 दिवस अगोदर हे उपलब्ध होईल. तर या पद्धतीने भरती परीक्षा पाहू शकता, 1 महिन्यापेक्षा कमी कालावधी सध्या बाकी आहे भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी GMC Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत या भरती परीक्षेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.